नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIमध्ये मी बनवलेलं आहे पूर्ण फराळाची थाली. आज आहे एकादशी. जसं आता माहिती आहे की नऊ दिवस पूर्ण नवरात्री झाली आहे आणि लगेच काल माझा गुरुवार आलेला होता आणि आज शुक्रवारी एकादशी आलेली आहे. तर मी जसे जास्त फराळाचं तर करत नाही, नवरात्रीला मी काहीच फराळाचं केलेलं नव्हतं, पण आज एक कंटिन्यू बावीस तारखेपासून उपवास आहे. तर मग मी म्हटलं आज काहीतरी हेवी नाश्ता पाहिजे. तर मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते आहे. तर तुम्हाला कशी वाटली तर सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला आपण MANUU KI RASOIमध्ये जाऊन याची रेसिपी आणि साहित्य बघून घेऊया. तर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, छोटंसं पॅन ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी साबुदाणा टाकलेला आहे. तर तो साबुदाणा आपल्याला ड्राय रोस्ट करायचा आहे अगदी पाच मिनटं. तर ठीक आहे, पाच मिनटं आपण याला ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे आणि मीडियम स्लो गॅसवर करायचा आहे, हाय फ्लेमवर करायचा नाही आहे. आणि असं थोडं जर याचा थडथड आवाज आला तर गॅस बंद करायची आणि साबुदाणा थंड करायला ठेवायचा आहे. आणि खूप छान अशी ही रेसिपी बनते, झटपट बनते, कमी साहित्यात बनते. तर नक्कीच तुम्ही तुमच्याकडे जर तुम्हाला कुठला उपवास असेल तर नक्कीच बनवून बघा. आठवडी उपवास तर आपल्याकडे सर्वांनाच असतं. तर हा नाश्ता जर तुम्ही केला उपवासाला तर पोट भरून राहतं आणि हेल हेल्दी तर आहेच, पण हा म्हणजे असा हेवी नाश्ता आहे, तर भूक लागत नाही. जर तुमच्याने म्हणजे भूक सहन होत नसेल तर नक्कीच हा ट्राय करून बघा. तर चला आता हा पाच मिनटं आपण थंड होऊ दिला आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये मी याला ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि याला छान फाईन पावडर बनवून घ्यायचा आहे. याचा मिक्सरमध्ये लावते आहे आणि छान बारीक करून घेते आहे. तर बघू शकता छान पावडर तयार करून घेतलेला आहे. आणि आता हे पावडर आपण एका चाळणीच्या साहाय्याने बारीक गाळून घ्यायचं आहे. तुम्ही असं पण करू शकता, पण त्यामध्ये कसं लाटायला किंवा ते म्हणजे कच्चं साबुदाणा आहे त्यामुळे ते भिजायला वेळ लागेल, म्हणून आपण चाळणीने याला चाळून घ्यायचं आहे. आणि यामधले जे जाडवाले लम्प्स असेल तर ते निघून जाईल चाळणीने. तर या प्रकारे चाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पण नवरात्रीचे उपवास केलेले असेल आणि जर माझ्यासारखं कोणाला मायग्रेनचा त्रास असेल आणि एकादशी लागोपाठ उपवास आलेला आहे, त्यामुळं मग मी हे आज रेसिपी बनवलेली आहे. तर त्यानंतर आपण हे गाळून घेतलेलं आहे साबुदाण्याचं पीठ आणि त्यानंतर मी इथे टाकलेले आहे दोन आलू बॉईल केलेले होते, तर ते मी छान बारीक किसून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी इथे टाकते आहे एक वाटी शेंगदाणा कूट. शेंगदाणा कूटचं पण छान मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि बारीक आपल्याला यासाठी करायचं आहे कारण आपल्याला हे लाटायचं आहे. लाटताना त्यामध्ये काही मोठे लम्प्स नसायला नको किंवा जेणेकरून ते फाटायला नको पराठे, म्हणून बारीक करायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे एक चम्मच अद्रक घेत म्हणजे अद्रक, मिरची आणि जिऱ्याचा पेस्ट करून घेतलेला होता. तर तीन ते चार मिरची घेतलेली आहे आपल्या आवडीनुसार, तिखट कमी जास्त. आणि त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर याला छान आपण एकत्र हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे. आधी कोरडं मिक्स करायचं आहे कारण आलूमध्ये मॉइश्चर आहे, तर एकदम जर पाणी आपण टाकलं तर ते जास्त ढिलं व्हायला नको, म्हणून आपण आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लागते तेव्हाच आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेव्हा म्हणजे असं कळतं ना की नाही ते खूप ड्राय झालेलं आहे, तर या स्टेजला आपण थोडंसं हलकंसं पाणी टाकायचं आहे.
आणि जर तुम्ही उपवासाला सांबार वगैरे खात असाल तर तुम्ही सांबार टाकू शकता. आमच्याकडे आम्ही नसतो खात म्हणून मी नाही टाकला. सांबार आणि कढीपत्ता जर तुम्हाला चालत असेल तर टाकू शकता, त्याने फ्लेवर आणखी छान येतो. तर बघू शकता या प्रकारे आपण याचा छान गोळा तयार करून घेतलेला आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम म्हणजे सैल पण नाही. तर या प्रकारे, आणि याला साबुदाणा कच्चा होता त्यामुळे आपण याला दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. तर एका ताटाने किंवा एका छोट्या प्लेटने याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटापर्यंत. तर चला दहा मिनटं आपण याला रेस्टवर ठेवलेलं होतं. आता काय करायचं आहे की याला छान थोडंसं मॉइश करून घ्यायचं आहे आणि हे थोडं कसं लवकर फाटणार असतं हे पीठ. यामध्ये बाइंडिंग असं आलूचीच आहे, बाकी दुसरं आपण काही टाकलं नाही. तर शिंगाड्याचं शेंग म्हणजे शिंगाड्याचं पीठ वगैरे तुम्ही टाकू शकता. तर चला हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे छान गोळा घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार घ्या, छान लोट म्हणजे मोठं छोटा जसं तुम्हाला गोळा म्हणजे पराठे बनवायचे आहे त्यानुसार. आणि त्यानंतर काय करायचं आहे की मी इथे किराण्यात येणारे आपले जे पन्न्या असतात ना, छोट्याशा पॉलिथिन असतात किराण्यात जे ग्रॉसरी आपण आणतो त्या त्याच्या जे किराण्यामधले आणलेले जे पॉलिथिन असतो आपण ठेवतोच, यूज असतोच पडतोच आपल्याला किचनमध्ये, तर ते मी इथे कट करून घेतलेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून लाटलेलं आहे. जर तुम्हाला हे नसेल करायचं तर तुम्ही भगरचं पीठ असतं ना, भगरचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ त्यामध्ये याला घोळून लावून लाटू शकता. पण मी इथे असं लाटत आहे कारण की याला लाटताना थोडा त्रास होतो, कारण की हे एकदम असं सुटसुटीत असतं, याला बाइंडिंग जास्त नसते. पण तरी आपण पेशन्स ठेवून याला छान लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आत म्हणजे याचा कडा ज्या आहे त्या अशा उरलेल्या आहेत, तर त्याला आपण हाताने पण सेव करून घेऊ शकतो किंवा मग तुमच्याकडे असे प्लेट्स वगैरे असतं ना आपल्याकडे, काठाचे जे प्लेट्स असते तर त्या काठाच्या प्लेटने याला शेप देऊ शकतो कापून, जसं आपण पुऱ्याला वगैरे देतो. पण मी बोटानेच याला छान म्हणजे त्याचं सेप करून घेतलेलं आहे आणि याला हाताने थोडंसं प्रेस केलेलं आहे. आणि या प्रकारे आपण त्या पॅनवर आधी थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप तेल तुम्हाला जे आवडत आहे ते तुम्ही टाकू शकता, पण मी तूप टाकलेलं आहे आणि तूप याला छान पॅन जो आहे आपल्याला त्या पॅनला आपण छान तूप फैलवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण लाटलेला पराठा छान शेकून घ्यायचा आहे. आणि पराठा एकदम छान खरपूस रंगाचा होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. आणि काय असतं, हा पराठा वरून एकदम छान क्रिस्पी होतो आणि आतमधून सॉफ्ट होतो. तर घरात तुम्हाला म्हणजे म्हातारे असो किंवा छोटे मुलं असो किंवा तुम्ही सर्वांना हा आवडेल, झटपट बनणारा आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणारा आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा एखाद्या उपवासाला आणि तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला सांगा. तर या प्रकारे आपल्याला खरपूस रंग येईपर्यंत छान पराठा शेकून घ्यायचा आहे. तर इथे मी तू तेल तूप टाकलेलं आहे, तुम्हाला तेल जर टाकायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. तर अशाच मस्त मस्त आणि छान झणझणीत रेसिपीसाठी बनवून राहा तुम्ही mannukirasoi सोबत. तर चला त्यानंतर आपण परत एक गोळा घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा सेम प्रोसिजरने लाटायचं आहे, जसं तुम्हाला आधी दाखवलं होतं त्याच प्रोसिजरने लाटायचं आहे.
तर तुम्हीसुद्धा या एकादशीला काय म्हणजे उपवास करता, तर तुम्ही काय फराळाचा करता किंवा एक टाईम करता किंवा एक टाईम नाही करत, असं सुद्धा असतात भरपूर जणांच्या घरी. आणि सर्वात मोठी खुशी म्हणजे मला हे आहे की माझी मुलगीसुद्धा माझ्यासोबत उपवास करते एकादशीचा. मला खुशी आहे या गोष्टीची, कारण की आजच्या जनरेशनमध्ये ती इतकं सगळं समजते आणि उपवास ठेवते, ते महत्त्वाचं आहे. तर तिच्यासाठी सुद्धा हे करायचं होतं, कारण मुलींना बाहेर जायचं असते, अभ्यास वगैरे इतकं सारे त्यांच्यावर भरपूर लोड असतात. तर त्यासाठी पोटात म्हणजे कसं असं भरगच्च असायला पाहिजे, म्हणून मी हे केलेलं होतं. तर चला याचप्रमाणे आपण दुसरा पराठासुद्धा लाटून घेतलेला आहे आणि सेम प्रोसिजर जसं तुम्हाला पहिली पद्धत दाखवली त्याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा पराठा शेकून घेणार आहे, छान खरपूस रंगाचा येईपर्यंत. तर तिला मी टिफिनवर पण हे पराठे दिलेले होते आणि नाश्त्यामध्ये पण दिलेले होते आणि नंतर मी पण केले. पण आताही मला असं वाटतं की छान म्हणजे असं पोटभर जेवण केल्यासारखं, तर हे छान पोटाला छान असं म्हणजे आरामात उपाशी ठेवू शकता. तर या प्रकारे आपण इथे दुसरा पराठासुद्धा छान खरपूस रंगाचा येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि जर का तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि मन्नू की रसोईचे नवीन नवीन नोटिफिकेशन येण्यासाठी तुमच्यापर्यंत बेल आयकन दाबायलासुद्धा विसरू नका. तर स्लो गॅसवर सुद्धा आपण हे शेकून घ्यायचे, नाही तर काय होईल की गॅस हाय ठेवला तर वरून जळतील आणि आतमधून कच्चे राहतील, म्हणून मीडियम स्लो गॅसवर आपल्याला हे अरतून परतून शेकून घ्यायचे आहे. आणि सोबतच मी साबुदाणा वडेसुद्धा केलेले होते. तर साबुदाणा वडे ऑलरेडी मी I डीवर पोस्ट केलेली आहे रेसिपी, तर तुम्ही चेक करू शकता. आणि चला आता आपण प्लेट करून घेऊ तयार. तर कसं आहे की करतानाच मला अशी भूक लागलेली होती, कारण की नऊ दहा दिवसाचे उपवास झाले, नऊ दिवस नवरात्रीचे, एक दिवस कालचा गुरुवार आणि आज परत एकादशी, लागोपाठ उपवास झाले, त्यामुळे भूक लागलेली होती. तर म्हटलं चला पटापट आपली पण डिश काढून घ्यायची. तर मी दोन पराठे ठेवलेले आहे आणि साबुदाणा घेतलेले आहे आणि छानसं साबुदाणा वडेसुद्धा घेतलेले आहे. आणि एकाच वस्तूपासून एवढे सारे आपण प्रकार बनवू शकतो. तेच ते खाऊन बोर झाले असाल तर नक्कीच तुम्ही अशी रेसिपी नक्की बनवून बघा. तर त्यासोबत मी दही घेतलेलं आहे, दहीसुद्धा हे घरचं आहे, तर तुम्ही साखर किंवा तिखट टाकूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता, तुम्हाला आवडेल तसं. तर बघू शकता तुम्ही एक पराठा मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता आतमधून किती सॉफ्ट आहे आणि वरून थोडे क्रिस्पी आहे. तर अर्धा ते एक तास झालेला होता बनवून, तरीसुद्धा हे छान सॉफ्ट आहे. तर मी तोडून तुम्हाला दाखवते. तर बघू शकता वरून किती छान क्रिस्पी आणि आतमधून छान नरम आहे, सॉफ्ट आहे. तर या प्रकारे होते आजची रेसिपी. कशी वाटली सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.